मित्रांनो नमस्कार. आज मी शेतामध्ये एक छोटासा खड्डा खांदला आणि त्या ठिकाणी शेतामध्ये प्लास्टिकची पिशवी म्हणजे जे प्लास्टिकचा कागद आहे त्या ठिकाणी तो टाकून पाण्याची साठवणूक केलेली आहे. ते करण्यामागचं कारण, चिऊताईला मी एक दोन तीन दिवसापूर्वी अशा प्रकारे पाण्याची बॉटल ठेवली होती पाणी पिण्यासाठी, परंतु तिला कुठेतरी पाणी पिताना थोडाफार त्रास होत होता हे मला जाणवलं. म्हणजे मी ज्यावेळेस पाणी ठेवायला येत होतो त्यावेळेला मला थोडाफार त्या ठिकाणी चिऊताईला कुठेतरी म्हणजे त्रास होतो हे जाणवलं आणि त्या दृष्टीने मी आज खड्डा खाणलेला आहे. आपण पण आपल्या शेतामध्ये असा खड्डा खांदून चिऊताईला थोडंफार प्रमाणामध्ये पाणी ठेवू शकता. एक प्लास्टिकचे कागद म्हणजे आपण कुठलाही खाव्याचा व्यापार व्यापारी असतो त्यांच्याकडे हा क कागद ॲवेलेबल असतो आणि त्यांच्याकडून तो घेऊन आपण शेतामध्ये छोटे छोटे खड्डे करून चिऊताईला पाणी ठेवू शकतो. मित्रांनो, मी नंतरनं आज चिऊताईसाठी खड्डा खोदण्याचा प्रयत्न केला आणि खड्डा खोदत असताना मला खरोखरच खूप त्रास झाला. माझं पूर्ण शरीर हे घामाने ओले झाले होते. हे हे काम करत असताना खरंच मला थकवा आला होता, परंतु मी ते काम करत राहिलो. म्हणजे जागतिक वन दिनानिमित्त मी तर शंभर झाडे लावण्याचा निर्धार केलेला आहे आणि मी आज या चिऊताईचा खड्डा खणत असतानाच म्हणजे खूप मला कंटाळा आला होता. तर बघूया, म्हणजे आता निर्धार केला आहे तर मला ते काम करावंच लागणार आहे आणि मी ते शंभर झाड यावर्षी लावण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेन. हे काम करत असताना मित्रांनो मला हा प्लास्टिकचा जो कागद आहे तो आमच्या नानाने म्हणजे कल्याण नानाने मला मागितल्या क्षणी दिला होता, कारण त्यांना खरंच आज तो कागद लागत होता, परंतु त्यांना मी चिऊताईसाठी थोडा खड्डा करायचा आहे अशी रिक्वेस्ट केली आणि त्यानंतर नानाने मला अशा रीतीने कागद दिला. मित्रांनो, आपण पण आपल्या शेतामध्ये नक्कीच असा खड्डा करा. हे बघताय तुम्ही आमचे नाना, सकाळी त्यांना मी म्हणजे रिक्वेस्ट केली त्यावेळी नानाने मला हे असा कागद आणून दिला होता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.